नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आमच्या आजच्या भागात, ज्याचं नाव आहे April फूल. <laughs> माफ करा, गंमत करतोय मी, नाही तर तुम्हाला खरंच वाटायचं काय आहे हे कालचं April फुलचं खूळ अजून काही डोक्यातून गेलं नाही. अहो काय करणार, एकच दिवस तर भेटतो लोकांच्या खोड्या काढायला आणि त्यांच्याशी गंमत करायला. पण मला असं वाटतं की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपण रोज थोडी का होईना मस्ती मजा ही केलीच पाहिजे. यामुळे आपला स्वभाव, आपलं मन अगदी स्वच्छ आणि निर्मळ होऊन जातं. पण तुम्हाला माहीत आहे का की वर्षानुवर्ष सुरू असलेला हा April फूल का आणि कशासाठी साजरा केला जातो? नाही? चला तर मग मी आहे ना हे सांगण्यासाठी. April फूल हा एक मजेशीर आणि खट्याळपणाचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी लोक एकामेकांची खेळकरपणे थट्टा करतात, खोट्या गोष्टी सांगून फसवतात आणि त्याचा आनंद लुटतात. जगभरात वेगवेगळ्या देशांमध्ये हा दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. April फूल दिनाचा नेमका उगम कसा झाला याबाबत अशी स्पष्ट माहिती नाही, मात्र काही लोकप्रिय सिद्धांत, कथा आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिली कथा आहे ती म्हणजे पंधराशे ब्याऐंशीमध्ये झालेला कॅलेंडर बदल. मध्ययुगीन युरोपमध्ये नवीन वर्ष पंचवीस मार्च ते एक April या कालावधीत साजरे केले जात असे. मात्र पंधराशे ब्याऐंशीमध्ये ग्रेगोरियन कॅलेंडर लागू झाल्यानंतर नवीन वर्ष एक जानेवारीला हलवण्यात आले. अनेक लोकांना हा बदल समजला नाही किंवा त्यांनी तो स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे एक एप्रिलला अजूनही नवीन वर्ष साजरे करणाऱ्या लोकांची इतरांनी थट्टा करायला सुरुवात केली आणि त्यांना April फूल म्हणून चिडवू लागले. यामध्ये लोकांना खोट्या गोष्टी सांगून फसवण्याचा प्रघात सुरू झाला आणि हळूहळू याचाच एक सण म्हणून प्रचार झाला. पंधराशे ब्याऐंशी मधील कॅलेंडर बदल आणि April फूल यांचा संबंध हा ऐतिहासिक आहे. ज्युलियन कॅलेंडरवरून ग्रेगोरियन कॅलेंडर झालेल्या बदलामुळे काही लोक जुन्या प्रथांमध्ये राहिले तर इतरांनी त्यांची खिल्ली उडवली. याच पार्श्वभूमीवर एक एप्रिलला एकमेकांना फसवण्याची आणि थट्टा करण्याची परंपरा सुरू झाली आणि ती आजही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. दुसरी संकल्पना आहे की रोमन आणि मध्ययुगीन परंपरा. काही अभ्यासकांच्या मते रोमन काळातील हिलारिया नावाचा सण आणि मध्ययुगीन युरोपमधील काही सण जसे की फुल्स फेस्टिवल यांच्याशी April फूल दिनाचा संबंध आहे. या सणांमध्ये लोक विचित्र पोशाख घालत आणि एकमेकांची मस्करी करत. हिलारिया हा रोमन साम्राज्यात साजरा केला जाणारा एक उत्सव होता, जो आनंद, हास्य आणि चेष्टा मस्करीचा प्रतीक मानला जात असे.
या सणाचा संबंध मुख्यतः सिबेले या देवीच्या पूजेशी आणि तिच्या अनुयायांशी संबंधित होता. हा सण पंचवीस मार्चला साजरा केला जात असे आणि यात लोक विविध प्रकारच्या खेळकर कृती करत असत. हिलारिया हा सण मूळतः फ्रायजियन संस्कृतीत सुरू झाला आणि नंतर रोमन साम्राज्यात लोकप्रिय झाला. तो मुख्यतः सिबेले देवी आणि अत्तीस या देवाच्या पूजेसाठी साजरा केला जाई. रोमन लोक या सणाला डाईस हिलारिया असे म्हणत, ज्याचा अर्थ आनंदाचा दिवस असा होतो. या दिवशी लोक वेगवेगळे मुखवटे घालत आणि विचित्र वेश परिधान करून एकमेकांशी थट्टा मस्करी करत. सामान्य लोक राजांसारखे आणि उच्चभ्रू लोक सामान्य नागरिकांसारखे वागायचे. लोक एकमेकांशी हलक्या फुलक्या गोष्टींवर हसत आणि नाटकं करत. समाजात मोकळेपणाने आनंद व्यक्त करण्याचा हा दिवस असे. काही अभ्यासकांच्या मते हिलारिया आणि April फूल यांच्यात काही समानता आहे. दोन्ही सणांमध्ये थट्टा, हास्य, वेषांतर आणि समाजातील उलटसुलट भूमिका घेण्याची प्रथा होती. त्यामुळे रोमन लोकांचा हा सण पुढे युरोपमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात साजरा होऊ लागला आणि हळूहळू April फूलसारखा दिवस जन्माला आला. थोडक्यात April फूल म्हणजे काय, तर April फूल म्हणजे एक एप्रिलला केलेल्या खोड्यांचा किंवा फसवणुकीचा बळी ठरलेला व्यक्ती. जो कोणी त्या खोड्याला बळी पडतो त्याला April फूल म्हणून संबोधले जाते. हा दिवस कोणालाही दुखावण्याच्या उद्देशाने नसतो, तर फक्त मजा करण्यासाठी आणि हास्य पसरवण्यासाठी साजरा केला जातो. या दिवसामुळे लोकांचे दैनंदिन आयुष्य थोडे हलके फुलके वाटते. हसण्यामुळे तणाव कमी होतो आणि मानसिक आरोग्यास फायदा होतो. कल्पकतेला चालना मिळते आणि नवीन खोड्या शोधण्याची उत्सुकता निर्माण होते. April फूल हा फक्त खोडसळपणाचा दिवस नसून हास्य आणि आनंदाचा सण आहे. मात्र कोणत्याही खोड्या करताना त्या कोणाच्याही भावनांना दुखावणाऱ्या किंवा हानिकारक नसाव्यात याची काळजी घ्यायला हवी. योग्य मर्यादेत आणि खेळकर वृत्तीने साजरा केलेला April फूल दिन खऱ्या अर्थाने आनंददायी ठरतो. तर मग मंडळी, तुम्ही काल कोणाला April फूल केलात आणि कसं केलात हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि आमची आजची माहिती कशी वाटली हे देखील कळवा. आणखी अशा मजेदार सणांमागच्या मजेदार कहाण्या जाणून घ्यायच्या असतील तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.